महाराष्ट्राच्या विधानभवनात काल एक दुर्दैवी घटना घडली. खरं तर अशी घटना सुसंस्कृत राज्यात घडणं हे अशोभनीय आहे, त्याचा निषेध करावा तेवढं थोडंच आहे. आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार जितेंद्र आव्हाड ह्या दोघांचे कार्यकर्ते एकमेकाला भिडले. आमदार गोपीचंद पडळकर यांचे ऋषी टकले आणि जितेंद्र आव्हाड यांचे देशमुख यांच्यामध्ये बाचाबाची झाली. प्रश्न त्यांच्यामध्ये काय वाद झाला हा नसून प्रश्न हा आहे की महाराष्ट्रासारख्या लोकसंख्येनं प्रचंड अशा राज्यात उत्तर प्रदेशनंतर आपण दोन नंबरला लोकसंख्येच्या बाबतीत आढळतो. जनतेचे इतके प्रश्न आवासून असताना ह्यांचे वैयक्तिक वाद विधानभवनात होतातच कसं काय? कारण आपण त्यांना आपल्या प्रश्नासाठी निवडून देतो, ना की त्यांच्या वैयक्तिक प्रश्नासाठी निवडून देतो. आणि एखादा आमदार असतो तो तेथील समाजाचे, तेथील लोकसंख्येचे, त्या त्या भागातील लोकसंख्येचे प्रतिनिधित्व, त्यांचे प्रश्न हे विधानमंडळात मांडतो आणि त्यातून मार्ग निघतो, त्याच्यावर योजना आखल्या जातात आणि त्या योजना कुठंतरी सामान्य जनतेसाठी ह्या दिलासादायक ठरतात. मात्र अलीकडे विधानभवनात जनतेच्या प्रश्नांच्या चर्चेऐवजी ह्यांचे वैयक्तिक गुन्हे दावे, वैयक्तिक चर्चा ह्या जास्त होतात. कुठंतरी यातून प्रश्न असा निर्माण होतो की आपण दिलेले प्रतिनिधी हे खरंच योग्य दिले का? कारण ज्या विधानभवनाची भवनामध्ये आपणाला जाण्यासाठी जर तुम्हाला जर वैयक्तिक स्वतःला सामान्य जनतेला जर पास पाहिजे असेल तर तो सहजासहजी भेटत नाही. पासचे तीन प्रकार असतात. एक आमदार वैयक्तिक स्वतः देतात, दुसरा असतो अधिकाऱ्यांसाठी आणि तिसरा असतो पत्रकारांसाठी. मग पास देताना तुम्ही सामान्य जनतेला एक वेगळे निर्णय नियम लावता, मात्र तुमच्याबरोबर येणारे कार्यकर्ते हे विधानभवनात राडा घालतात. त्या ठिकाणी पोलिसांचं संरक्षण किती असतं, अशा ठिकाणी असं हे होणं खरंच लांछनास्पद आहे. त्यांचं वैयक्तिक काही वाद असतील त्याच्याशी महाराष्ट्राला काय घेणं देणं आहे? कारण इथे प्रश्न बेरोजगारीचा प्रश्न आहे, खूप प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रश्न आहेत, लोकांच्या आरोग्याचे प्रश्न आहेत, लोकांना मूलभूत सुविधा भेटत नाहीत ते प्रश्न आहेत. हे प्रश्न असताना हे पत्रकार मंडळी प्रत्येकाच्या वैयक्तिक आमदाराच्या प्रश्नावर कशासाठी जातात, हा मला पत्रकारांना देखील हा प्रश्न विचारायचा आहे. कारण आपण जे प्रतिनिधी निवडून देतो ते आपले प्रश्न कोणतरी विधिमंडळात जाऊन मांडावेत आणि त्याच्यातून सोल्युशन निघून त्यातून आपल्याला काहीतरी राहत भेटावी हा उद्देश असतो ना. तुम्हाला काय वाटतं?